लोकहक्क अधिनियम दोन हजार पंधरा म्हणजे सेवा हमी आयोग, या सेवा हमी कायद्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं सगळ्या नागरिकांना अत्यंत चांगल्या पद्धतीने न्याय मिळणं अपेक्षित आहे, त्या न्याय मिळण्याच्या एकूण कामकाजामध्ये ज्या पद्धतीनं शासकीय यंत्रणेतल्या कर्मचाऱ्यांनी दुर्लक्ष केलंय त्याच्यावरती लक्ष वेधण्यासाठी ह्या सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणाने करण्यासाठी ही लक्षवेधी मांडली.
ते तीन ते सहा आणि किती जास्त वेळ देणार? सहा ते सात होतातच. सहा नंबर घेणार आहोत का लक्षवेधी?
माहिती ज्या पद्धतीने डिपार्टमेंटनं दिलेली आहे ती बघितल्यानंतर एखादा चांगला कायदा सुद्धा कसा पद्धतीनं बासनात बांधून ठेवला जातो त्याचं उत्कृष्ट उदाहरण प्रशासकीय यंत्रणेतल्या सगळ्या लोकांनी केलेलं आहे आणि त्याचा परिणाम या महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी जनतेला दररोज अनुभवायला येतोय.
पण ते लंच नंतर नव्हते हं. त्यांचं पत्र आलंय बघा.
कुठल्याही कार्यालयात जा,
बसा, विराजमान होऊन करा.
मंत्रालयातल्या एखाद्या अधिकाऱ्यापासून ते मंत्रालयातल्या अधिकाऱ्यापासून गाव पातळीवरच्या तलाट्यापर्यंत, तहसीलदार कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल, कलेक्टर ऑफिस असेल, एन एचा दाखला काढायचा असेल तर टाउन प्लॅनिंग असेल, भूमी अभिलेख, अनेक ठिकाणी दुरुस्ती, अनेक ठिकाणी ज्या पद्धतीनं लोकांचं जे काही नुकसान होतंय त्या सगळ्या लोकांच्या नुकसानासाठी या कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या, प्रश्न घ्या.